या गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये ज्याची सत्ता होती त्यांनी हा विषय कधी पुढे केला नाही, कोणाच्या मनामध्ये सुद्धा हा विषय आला नाही. आणि आमची सत्ता बसल्याबरोबर आमचा अजेंडा हा होता की आमच्या गावचे सुपुत्र शहीद देवरावजी म्हात्रे यांचं स्मारक हे लेगावमध्ये झालंच पाहिजे. आणि तुम्ही मदतीचा हात पुढे केला आणि त्या मदतीचा हात पुढे केल्यानंतर आज आपण त्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, त्याच्याबद्दल तुमचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. सांगायचं म्हटलं ताई, आता तुम्ही आलात आणि ह्याच निधीसाठी या मतदारसंघाचे आमदार यांच्यापाशी एक वेळा नाही, दोन वेळा नाही ताई, तीन वेळा गेलो. उत्तरं भेटली, हा मी बघतो, मी करतो, हा बघतो, मी करतो. आणि अक्षरशः तिसऱ्यांदा गेलो त्यावेळेला डॉक्टर साहेब, मला आमदार साहेब डायरेक्ट बोलले की तुम्ही चकरा मारू नका, लेगावाच्या अंदर मी एकही निधी टाकणार नाही, असे स्पष्ट मला बोलले. आणि आज या जनतेला, माझ्या जनतेला जे खरं असेल ते सांगितलंच पाहिजे आणि मी खरं आहे तेच सांगत आहे. इतका अपमान त्यांनी आमचा केला. दुसरी गोष्ट महत्वाची ताई अशी, आता तुम्ही रोडनं आला, काय फार वाईट अवस्था आहे रोडची. बजेटमध्ये ह्या रस्त्याचं काम आम्ही पहिल्याच बजेटमध्ये ताई PWDच्या अधिकाऱ्यांशी भेटून ते पेपरवर्क कंप्लीट करून हे रस्त्याचं काम आम्ही मान्य करून घेतलं होतं बजेटमध्ये. 3 फूट त्या रस्त्यानं रुंद, या साईडनं उजवी आणि डावी साईडनं 3-3 फूट रुंद करून घेतला होता आणि संपूर्ण फाट्यावरून तर गावापर्यंत हा नवीन केला होता. पण आमदार साहेबांनी ह्या कामाला रोखलं. असा हा आमदार साहेबांचा इतिहास आहे आणि हा खरा इतिहास मी सांगत आहे. तीन वेळा बोललो, मला तर फक्त सांगावं वाटते, तीन वेळा, बऱ्याचदा बोललो मी या विषयावर त्यांच्याशी की जे PHC आहे आमचं उपकेंद्र, सॉरी, उपकेंद्र आहे, त्या इतकं वाईट अवस्थेमध्ये आहे. 45 ते 40 वर्षाची बिल्डिंग ती आहे, एकदम जमिनीखाली आहे आणि रोड 5 फूट उंच आहे. जेव्हा पाऊस पडतो, संपूर्ण पाऊस त्या उपकेंद्रामध्ये घुसतो आणि टोंग्याला किचड होतो. वारंवार वारंवार ग्रामपंचायतचे माणसं सांगून आम्ही ते साफ करून घेतो. एवढी वाईट दयनीय अवस्था आहे. या गोष्टीचा निश्चितच तुम्ही विचार करावा. आम्ही आमदार साहेबांशी गेलो, आमदार साहेब बोललो, मी तुम्हाला पेपरवर्क देतो, काही ठराव देतो ग्रामपंचायतचे. आमदार साहेब बोलले, ठीक आहे, मी बघतो, मी करतो, मी बघतो, मी करतो. अजूनही त्याचा रिझल्ट काही आलेला नाही.